जवळपास सकाळी ना एक 7 वाजता आलतो. 7 वाजता येऊन सगळं साफसफाई केली, जे डेली आपण करतो ती, पण पूर्ण करून टाकला आज. मारवाड्यांचे काय राव डोकी राव धंद्यात, खरंच लय. त्यांच्या 5-10 मिनिट नीट बोललं ना सगळं, आपल्याला धंद्याची आयडिया टॅक देतात परती.
ते सगळं
हे ना आत्ता एक 12 वाजलेत, आमची सगळी सेटिंग झाली. संतोष सेटनी सगळं सेट केलं. रोशन भाईचं काम करतोय, मी आता आलोय त्याच्यावर जरा ते कसं काय काय मार्जिन विचारायला लागेल राव. पण त्यांनी घेतलं, थम्सअप घेतल्या, कोल्ड्रिंक घेतल्या आणि बिसलरी घेतल्या, पण विचारलंच नाही त्यांनी मार्जिन काय काय किती.
मार्जिन किती लागते?
मित्रांनो स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 10 वाजल्यात. जवळपास सकाळी ना एक 7 वाजता आलतो. 7 वाजता येऊन सगळं साफसफाई केली, जे डेली आपण करतो ती, पण पूर्ण करून टाकला आज. आणि आता आहे ना गोड्याला आहे ना इथं बांधायचं आणि आपल्या आहे ना भीमाला इथं बांधायचं. काय प्रॉब्लेम आहे, थोडं वडीत राहते म्हणून मी तिकडे बांधलं. तिथलं दावं सोडून ते तिकडे गेलं बोंबलत. बाकी गावऱ्या बिवऱ्या पाडल्या इथं, बाकी भरून ठेवलं सकाळी. आपल्याला ना गावात जायचे, ते फूड लायसन करायचे नाही, डॉक्युमेंट द्यायचे. डॉक्युमेंट दिले नंतर आपल्याला त्रावड्यात जायला लागेल हॉटेलवर. डायरेक्ट हॉटेलवर थांबायला लागेल. संतोष शेट एकटा आहे. संतोष शेटला आधी पाठवलं, मी म्हणलं काम आहे जरा माझं एक, ते गावातले कामं करून येऊ म्हणलं तर मग नाही साफसफाई करा एक तासभर लागतं तिथं हॉटेलवर. 10 वाजता ओपन केलं ना, एक तासभरात सगळं साफसफाई होती तिथली पण. हो इथली पण मी आता शेंदा मागं शेण ओढून घेतलं. पका माठे लय घाण करतो हा. याला धुवायला लागणार आहे, आणल्यापासून धुतलाच नाही कधी याला. याला पण धुवाय गाड्या बाहेर.
2,000 years later.
Photo काढला मी, तेच दिला. इथे झेरॉक्स काढा गेलतो इथं, तिथं आहे ना त्यांच्याकडे सगळं उद्योग वगैरे सगळं दिलं. लास्ट टाइम आम्ही माग गेलतो ना, त्यांनी सांगितलं जास्त पैसे, यांनी सांगितले 1400, त्यांनी सांगितलं समथिंग 1800 1850 रुपये. मग यांनाच पैसे विषय दिले, यांना म्हणलं लवकर काढून द्या. किमान 3 दिवस शॉप ॲक्ट यायला लागतंय, फक्त फूड लायसनला जास्त वेळ लागतोय, 15 दिवस लागतील. एक 16-17 दिवसात आपले सगळे डॉक्युमेंट जमा होतील. नंतर आपण स्विगीवर रजिस्टर करता येईल आपल्याला. मग आपलं दुकान स्विगी प्लस झोमॅटो दोघांना करायचं. आणि ब्लिंकिटवर बघू, ब्लिंकिटवर ऑर्डर नाही भेटणार जास्त, कारण ते PCMC साईडला जास्त आहे ब्लिंकिटची ऑर्डर.
असे ना आत्ता एक 12 वाजलेत. आमची सगळी सेटिंग झाली, संतोष सेटनी सगळं सेट केलं. रोशन भाईचं काम करतोय. मी आता आलोय. मी आता आता हिल घेऊन आलो एक हिल प्यायची इच्छा आली सकाळच्या बारी. ते मॉप चांगला आहे ना रे आपला, मी आणलेला काल.
म्हणून तर तुला सांगितलं.
आयला, त्यांनी लय चकाचक झालं येड्या आपण, नाही तर आपण लय खेळत बसलो होतो.
म्हणून मी तुला म्हटलं की वेट मी तुला सांगतो तसं घेऊन ये फक्त तू.
100% संतोष शेठ.
आता पण त्याला लगेच काय केलंय, मळाला ना लगेच त्याला निर्मेत भिजायला टाकलाय त्याला.
हा. अरे रोशन भाई, ये किधर रखने का, ये किधर रखने का? अरे स्मगलिंग किया हुआ है वो कांदा गोभी.
स्पेशल एकदम स्पेशल कांदा कोबी.
स्पेशल कांदा गोभी किधर से लाए? नेपाल से लाए क्या?
अरे नेपाळीच नाही रे, इथून आणलेली, आताच आणलेलं आहे.
<laughs> वो नेपाल में शांत हुआ क्या अभी?
अरे नेपाळला सगळे झाले शांत, एकदम ओके झाले.
शांत हो गया.
की झाले ते एकदम ओके झाले.
तू ही उधर पकड़ना चाहिए, तेरे को उधर पकड़ना चाहिए दोनों ने.
मला कसं काय पकडणार?
<laughs>
हे लिक्विड नाही वापरायचं याला.
नाही.
हे लिक्विड बघ एकदम हे ते कसं वरच्यावर होतं. हे बघ या लिक्विड
हा. अरे पुराणे काहीच होत नाही.
पांढरी पडते डायरेक्ट. याला R2 लागते.
संतोष शेठ 100%. Okay okay. इधर मसाला चालू होती. मॅगी बनवली मी, मॅगी आणि खील आणलं होतं. रोशन भाई अजून आतापर्यंत आहे ना 3-4 कस्टमर रिटर्न गेल्यात. तो आता सेटिंग येणारा लवकर नाही होत, कारण की एकटा असल्या माणूसमुळे जरा प्रॉब्लेम होतो या त्याला. राहून एक तर हेल्पर पाहिजे ना आपल्याला, तसं नाही चांगला चांगला कार्यकर्ता भेटला ना लवकर काम होईल सगळं मग. कारण याला लय रोशनला जास्त काम पडतं आत्ता, त्याच्यामुळं जरा पुढल्या महिन्यापासून आम्ही चांगला माणूस बघतो एक. हे काय आम्ही करतो सगळं ओके मध्ये. आणि 4 वाजता आपला कार्यकर्ता पण येतो इथं, ते पण सगळं सांभाळतो अख्खं. मॅगी खाऊ पहिली, लय वाईट भूक लागली त्याला. गरम होतं, चहा प्यायलो होतो मी.
हुआ है अपने में अंडा भुर्जी पाव का है सब ये ना, जब इंडियन करता ना तब.
गावातून आहे ना मटेरियल आणायचं आहे, राईस घ्यायचा आहे, बाकी थोडंफार सामान आहे, टोमॅटो सूप घ्यायचं आहे आणि कॉर्नफ्लॉवर आणि हे घ्यायचं काय त्याला रे मैदा ना, कॉर्नफ्लॉवर मैदा आणि अजून आपलं कोल्ड्रिंक घ्यायच्यात मेन म्हणजे.
फायदा.
आणि आमच्या डोक्यात चाललंय कोल्ड्रिंकला आहे ना जरा आहे ना कॉम्बोमध्ये चायनीजला, चायनीजमध्ये काहीतरी कॉम्बो करतात नाही का, कोल्ड्रिंक द्यायची कस्टमरला. त्याच्यावर जरा <laughs> ते कसं काय काय मार्जिन विचारायला लागेल राव. पण त्यांनी घेतलं थम्सअप घेतल्या, कोल्ड्रिंक घेतल्या आणि बिसलरी घेतल्या, पण विचारलंच नाही त्यांनी मार्जिन काय काय कितीला घेतलं कसं घेतलं.
मार्जिन किती निघते
ते बालाजी गँग बंद आहे, ते आमच्या गावातला हा दुसरा बंद आहे अगरवाल. आता वाडी बघायला लागेल ना.
आता वाडीवरच बघायला लागेल.
आईला काय झालं यांना आज, काय यांचं काय आंदोलन आहे काय?
तसंच काहीतरी वाटतंय.
फार गावात आलो रे म्हणलं उघडा असं नाही एखादा दुसरा तरी. तर आमच्या वाडीवरचा बालाजीला बोलवलंय, मागून मागून चालू आहे. <laughs> वर थांबले ते न्यायला मटेरियल ते पण, आम्ही पण थांबले. मग गाडी पुढं लावली, आता मागून जायचं आणायचं येऊन. शाला राईस किती किलो घ्यायचा? 30 किलो.
हा 30 किलोचाच होता ना
चल कट्टा की त्याच्याकडून डायरेक्ट एक. या दुकानवाल्यांनी बाय आमच्या इथं आहे ना वाडीवर दुकान आहे ना या, याच्याकडून भेटलं मला आपल्याला राईस. काय आजचे दिवस चालन आणि चांगला राईस येतो त्याच्याकडे एक, मग तो वाला घेऊ म्हणलं.
तो म्हटला.
मारवाड्यांचे काय राव डोकी राव धंद्यात खरंच लय. त्यांच्या 5-10 मिनिट नीट बोललं ना संग आपल्याला धंद्याची आयडिया टॅक देतात परती.
ते सगळं सांग.
<laughs>
तो बाहेर बोलला की एक ते एकच मै क्वालिटी ठेव.
नाही नाही बरोबर त्याचं काय क्वालिटी चेंज ना, कस्टमर मग पळून जातात, मग मग सापडत नाही काय.
तेवढा आहे.
लहान या लहान आहे का रे?
तुम्हाला तेवढाच पाहिजे.
जाऊ द्या गाडा. रोशन भाई गेले.
जलेबी खाऊ जलेबी.
ए संजय काढ ना संतोष शेठ.
प्लेट आणू का?
हा प्लेट काढ, मग इथं घे ना मोठी प्लेट इथली. फॅन चालू बरं. आता पाऊस पडला ना गरम नाही होत जास्त. आता लय पत्रा आहे ना वर, लय हिट मारतो बेकार. इथं आम्हाला तो ना राऊंड बॉल मार लावायचा इथं, तो कंपन्यांना असतो इंडस्ट्रीला असं फिरतो तो लावायचा खरं तर. त्यांनी ना की हिट बाहेर आतली बाहेर घेतो डायरेक्ट. आता जवळपास 3 वाजले सकाळ धरून इथंच आहे मी. संतोष शेठ थोड्या वेळ काढा काढा. मारवाडी बाई एकूण जरा आहे ना गरमागरम घेऊन आलो. हो 3 वाजले जवळपास. साध आळली नाही पाहिजे माझी अशी मस्त कडक पाहिजे तो भारी लागते.
कडक कडक खायलाच मजा येईल.
हा.
2,000 years later.
दिवसभर बाई पळापळा, जवळपास 5:30 वाजले आत्ता. हॉटेलवर इकडून तिकडून इकडं राव दमलो रे. घरी आलो 4 वाजता, 3:30 वाजता खाऊन पिऊन डायरेक्ट 4 वाजता झोपलो. आत्ता 5:30 उठलो आणि तोंड पण नाही धुतलं, काय खाली आलो हॉटेल. ते यांचं करावं लागेल पहिलं. सगळी जागा वाळली बघा यांची चांगली व्यवस्थित. पाऊस नाही ना पडला एक दिवस जरी तर चांगली जागा वाळून बिळून जाते सगळं व्यवस्थित. तर लक्ष्मीला इथं बांधायचे आणि ह्याला इथं बांधू.